उन्हाळी कांद्यासाठी सुधारित लागवड पद्धत म्हणजे नेमकी काय पद्धत वापरावी तेही सांगते. उन्हाळी कांद्यासाठी गादी वाफा पद्धत अत्यंत उपयोगी असते. यामध्ये वाफ्याचा आकार एकशे वीस सेंटीमीटर रुंद आणि पंधरा सेंटीमीटर उंच असला पाहिजे. तर प्रत्येक वाफ्यावर ठिबक सिंचनाच्या दोन लॅटरल म्हणजेच नळ्या असाव्यात. यामुळे साधारण साठ टक्के पाण्याची बचत होते. पारंपरिक सपाट वाफ्याऐवजी गादी वाफ्यावर लागवड केली की उत्पादनात वीस टक्के वाढ मिळते. या पद्धतीमुळे कांद्याचा आकार गोल आणि चांगला आकर्षक होतो. पाण्याचा निचरा चांगला झाल्यामुळे मूळकूज आणि सड कमी होते. लागवडीनंतर येतो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे खत पाण्याचा. उन्हाळी कांद्यासाठी खत पाणी किती प्रमाणात द्यायचं हेही आपण जाणून घेऊयात. लागवडीसाठी हेक्टरी चाळीस ते पन्नास बैलगाड्या शेणखत वापरायचं. तर रासायनिक खतांमध्ये हेक्टरी एकशे पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि ऐंशी किलो पालाश द्यायचा आहे. रासायनिक खतांची मात्रा देताना नत्राचा अर्धा हप्ता आणि स्फुरद पालाशचा पूर्ण हप्ता लागवडीवेळी द्यायचा आहे. याशिवाय ॲझोस्पिरेलियम आणि ॲझॅक्टोबॅक्टर ही जैविक खतं हेक्टरी एक हजार पाचशे ग्रॅम वापरायची आहेत. या जैविक खतांच्या वापरामुळे तुम्ही नत्र खतात पंचवीस ते पन्नास टक्के बचत करू शकता. उन्हाळी कांद्याला हवामानानुसार सहा ते आठ दिवसांच्या अंतराने पाणी द्यावं. कांद्याला लागवडीदरम्यान पंधरा ते वीस पाळ्या द्याव्या लागतात, पण लक्षात असू द्या, काढणीपूर्वी तीन आठवडे पाणी देणं बंद करायचं आहे.